नमस्कार, मी प्रणव चौरे, राहणार अवसरी बुद्रुक, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. मी यापूर्वी 2-3 कंपन्यांचे नांगर वापरून बघितले. सिंगल पलटी असेल, डबल पलटी असेल, त्यामध्ये अनेक कंपन्या आहेत. यापूर्वी मी सिंगल पलटी व डबल पलटी नांगर वापरली, पण त्यांमध्ये काही ना काही कमतरता भासत असल्यामुळे मी लेमकन नांगर घेतला व तो मी 150 तास चालवला आहे व त्याचा मला असा अंदाज आहे की डिझेलला व कामाची क्वालिटी ही एक नंबर आहे.
साहेब, मार्केटमध्ये इतर कंपनीचे नांगर होते हायड्रोलिक डबल पलटीमध्ये, लिमकेन टाईप, लिमकेन कॉपी, लिमकेन सारखे म्हणणारे, पण तरी पण तुम्ही लिमकेन घ्यायचं का निवडला बरं? विषय काय?
लेमकन नांगर मी 2-3 ठिकाणी चालत असताना कामाची क्वालिटी ही इतर नांगरांपेक्षा काहीतरी वेगळी होती व ट्रॅक्टरला लोड देखील कमी पडत होता व कामाची क्वालिटी एक नंबर होत होती. त्यामुळे मी लेमकन नांगर घ्यायचे ठरवले.
बरं, आता तुमचा इतर शेतकऱ्यांसाठी काय सल्ला असेल लिमकेनबद्दल?
लेमकन म्हणजे आता हे पैसा वसूल काम आहे. गुंतवणूक जास्त आहे, पण पुढे फायदा आहेच याचा नांगराचा.
ठीक आहे, धन्यवाद साहेब.
हां.